नमस्कार मंडळी, आजचा आपला व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येकाच्या घरी काही ना काही कारणास्तव हार फुले येत असतात. विशेष करून देवाला वाहिली जाणारी फुले, हार, तर ते फेकून देणे हे आपल्याला मनाला पटत नाही, कारण कचऱ्यामध्ये खूप घाण असते, काय काय असते, तर त्यामुळे ते फुलं कचऱ्यात टाकणे आपल्या मनाला पटत नाही, परंतु नाईलाजाने आपल्याला ते कार्य करावं लागते. परंतु या फुलांपासून एक तर आपण खत बनवू शकता, तर ते खत कसं बनवायचं हे मी एका व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या फुलांपासून आपण धूप अगरबत्ती करू शकतो, तेही घरच्या घरी कमी साहित्यामध्ये. तर त्यासाठी आपल्याला फुलांच्या पाकळ्या करून घ्यायच्या आहेत, त्या व्यवस्थित सुकवायच्या आहेत आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्या बारीक करायच्या आहेत. या व्यतिरिक्त आपल्याला धूप बनवायला लागणार आहे थोडासा कोळसा, गोवरी, मध, लोबान 5-6 कापुराच्या वड्या. कोळसा असला तर ठीक, नाही तर बघा नारळाचा जो असा भुसा निघतो तर तो घ्यायचा आहे आपल्याला. तर आता आपण फुलं बारीक केलेली आहे, त्यामध्ये 3 तेजपत्त्याचे पानं मी टाकणार आहे. नंतर लोबान आणि कापूर टाकायचा आहे, गोवरीचे बारीक तुकडे करून टाकायचे आहे आणि नारळाच्या सालीचा भुसा. जेवढं बारीक होईल तेवढं आपल्याला हे बारीक करायचं आहे. आणि एक गाळणी घ्यायची आहे बारीक होलची आणि त्याने ते गाळून घ्यायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे मिश्रण आहे ते अतिशय बारीक होणं महत्त्वाचं आहे. तसेच आपण तिळाचं तेलसुद्धा यामध्ये टाकणार आहे. तर 2 ते 3 चमचे तिळाचं तेल घ्यायचं आहे. जर तिळाचं तेल नसेल तर जे आपण खाण्यासाठी तेल वापरत असाल ते घ्यायचं आहे. 1 चमचा मध टाकायचा आहे आणि 3 चमचे साजूक तूप टाकायचं आहे, कारण आपली अगरबत्ती जी आहे ते खूप सुगंधित होणार आहे आणि सात्विक होणार आहे. जर आपल्याला गाईचं शेण मिळालं, त्याच्या गोऱ्या मिळाल्या तर खूप उत्तम. तसेच गाईचं तूप घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य टाकून आपल्याला व्यवस्थित हाताने मिक्स करायचं आहे. त्यानंतर माझ्याकडे गुलाबजल आणि गंगाजल आहे, तर ते पण मी थोडं थोडं यामध्ये टाकलेलं आहे. हे ऑप्शनल आहे, जर आपल्याकडे असेल तरच टाकायचं, नाहीतर आपलं साधं पाणी टाकायचं. पाणीही एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, जर याची धूप अगरबत्ती करता येत नसेल तर पाणी टाकायच्या आधी हे मिश्रण परत एक वेळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला एकजीव करायचं आहे. मस्त हाताने चोळून चोळून त्याचा उंडा तयार करायचा आहे. ज्याप्रमाणे आपण भाकरीचा उंडा तयार करतो त्याचप्रमाणे हा उंडा तयार करायचा आहे, कारण हे लवकर एकजीव होत नाही. तर हा पूर्ण जो आहे तो एक प्रकारे भुसाच आहे आणि भुसाला एकजीव व्हायला वेळ लागतो.
तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच एकजीव करायचं आहे. त्यानंतरच आपण व्यवस्थित धूप अगरबत्ती बनवू शकतो. तर आपण बघत आहात की आपलं मस्त हे जे मिश्रण आहे ते एकजीव झालेलं आहे आणि त्याचा एक प्रकारे उंडा तयार झालेला आहे. तर आता हे परफेक्ट आपलं मिश्रण तयार आहे. तर याच्या आपण धूप अगरबत्ती आता करू शकतो. धूप अगरबत्ती आपल्याला किती जाड बनवायची आहे, किती मोठी बनवायची आहे त्यानुसार थोडासा गोळा घ्यायचा आहे. अशाप्रमाणे हातामध्ये त्याचा मुठा तयार करायचा आहे आणि आपल्याला गोल बनवायची, चौकोनी बनवायची, त्रिकोणी बनवायची, जशी बनवायची आहे, जसा आकार द्यायचा आहे त्यानुसार धूप अगरबत्ती तयार करायची. तर अशाप्रमाणे हे आपण धूप अगरबत्ती करू शकता. आपण बघत आहात का सहजासहजी आपली धूप अगरबत्ती तयार झालेली आहे. मी परत आपल्याला 2 ते 3 करून दाखवणार आहे. जर आपल्याकडे अगरबत्तीच्या काड्या असतील तर त्या जमा करून ठेवायच्या आणि याच्यामध्ये टोचायच्या, जेणेकरून बघा जेव्हा आपण धूप अगरबत्ती जाळतो तर एखाद्या प्लेटमध्ये कशामध्ये ठेवतो तर तिथे खाली थोडीशी ती अगरबत्ती जळत नाही आणि आपल्या प्लेटला, आपल्या डिशला डाग पडतो. तर ते न होण्यासाठी आपण याच्यामध्ये अगरबत्तीच्या काड्या लावू शकता. तर आता एक मी गोल करून दाखवलेली आहे. आपल्या इच्छेनुसार, आपल्या आवडीनुसार आपण ह्या धूप अगरबत्ती तयार करू शकता. धूप अगरबत्ती तयार करायला फक्त एक कठीण काम आहे, ते म्हणजे हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित बारीक करणं, कारण पूर्ण भुसा आहे आणि तो एकजीव व्हायला खूप वेळ लागतो. त्याच्यामुळेच आपण यामध्ये सहट टाकतो, तेल टाकतो आणि व्यवस्थित हे मिश्रण एकजीव झाल्याशिवाय ह्या अगरबत्त्या करता येत नाही. हे फक्त आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. जेवढं हे मिश्रण आपलं बारीक होईल, एकजीव होईल, तेवढ्या आपल्या अगरबत्त्या जे आहेत ते व्यवस्थित बनवता येतील. तर बघा अशा प्रकारची आपली धूप अगरबत्ती तयार झालेली आहे. त्रिकोणी बनवा, गोलाकार बनवा, चौकोनी बनवा किंवा त्रिकोणी बनवायला तर खूपच सोपी आहे. तर मी आपल्याला बघा एक त्रिकोणी पण करून दाखवत आहे.
तर अशा प्रकारे आपण त्रिकोणी अगरबत्तीही बनवू शकता. तर त्रिकोणी बनवणे खूप सोपी आहे. अशा प्रकारे आपल्या सर्व धूप अगरबत्ती तयार झालेली आहे. मी काही त्रिकोणी बनवलेली आहे, काही चौकोनी बनवले आहे, काही गोल आणि काही छोट्या, काही मोठ्या. तर आपल्याला जर पाहिजे तर आपण छोट्याही बनवू शकता. सर्व तयार झाल्यानंतर आपल्याला 3 ते 4 दिवस चांगल्या कडक उन्हामध्ये ह्या सुकून घ्यायच्या आहेत. जर ह्या ओलसर राहिल्या तर त्याला बुरशी लागू शकते. तर चांगल्या कडक उन्हामध्ये ह्या सुकवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर वापरायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्या धूप अगरबत्त्या ज्या आहेत त्या तयार झालेल्या आहेत. आपली हिंदू संस्कृती भावनाप्रधान आहे आणि देवाला मानणारी आहे. तर देवाच्या पूजेसाठी येणाऱ्या फुलांचा अशा प्रकारे तुम्ही उपयोग करू शकता. टाकाऊपासून टिकाऊ आपण याला म्हणू शकतो. फक्त आपल्याला काय पाहिजे, 2 ते 3 वस्तू पाहिजे आणि त्या आपल्या घरामध्ये हमखास आपल्याला सापडतात. विशेष करून यात नवीन काही आणायची गरज पडत नाही. फक्त आपल्याला लोबान जे आहे ते 2-3 चमचे घ्यायचे आहे, त्याच्यामुळेच आपली धूप अगरबत्ती सुगंधित होणार आहे. तर अशा प्रकारे आता आपली पूजेमध्ये आपण हे धूप अगरबत्ती लावणार आहोत. ही आपली लोबान धूप अगरबत्ती तयार झाली. तर तुम्ही चंदनाची बनवू शकता, वाळा असतो बघा, तर तो पण सुगंधित असतो, त्याचीही तुम्ही अगरबत्ती बनवू शकता. तर आता अगरबत्त्या मस्त सुकलेल्या आहेत, तर ती आता आपण एखादी पेटवून बघू. आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे आणि या गुरुवारला मी ही अगरबत्ती देवीसमोर लावणार आहे. धूप अगरबत्ती थोडीशी ओलसर आहे, कारण आपण बघत आहात का सध्या वातावरण कसं आहे आणि ऊन नाही, तरीसुद्धा आज मला वाटलं का आज देवीसमोर ही अगरबत्ती लावावी, म्हणून थोडीशी पेटायला थोडा वेळ लागत आहे. तर बघा, आपली अगरबत्ती पेटलेली आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, तसेच कमेंट अवश्य करा. अशाच प्रकारच्या निरनिराळ्या रेसिपी जर आपल्याला माझ्या चॅनलवरती आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी.